नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. शिवसेनेच्या 2 दिवसीय राज्यव्यापी महाअधिवेशनाचा महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कोल्हापुरात भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी महत्त्वाचे 6 ठराव सुद्धा उपस्थित पदाधिकाऱ्यांनी एकमताने पारित केले असल्याची माहिती राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी माननीय उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले की अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात 6 ठराव पारित करण्यात आले असून श्रीराम मंदिर उभारल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचा पहिलाच ठराव पारित करण्यात आला. देशाची प्रगती होण्यासाठी त्यांनी काम केल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या अभिनंदनाचा दुसरा ठराव पारित करण्यात आला. तिसरा ठराव देशाचे गृह व सहकार मंत्री अमित शहा यांच्या संदर्भात होता. काश्मीरबाबत 370 कलम रद्द संदर्भात घेतलेला निर्णय, केंद्रशासित करण्याचा घेतलेला निर्णय, तसेच महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राला ऊर्जेत आणण्यासाठी घेतलेला निर्णय यासाठी त्यांच्या अभिनंदनाचा ठराव सुद्धा पारित करण्यात आला. चौथा आणि महत्त्वाचा ठराव म्हणजे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्राला ज्या ज्या योजना दिल्या आहेत त्या योजना सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, सर्वसामान्यांना त्यांचा फायदा झालेला आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला. तसेच पाचवा ठराव हा राजकीय ठराव असून लोकसभेची निवडणूक महायुतीनेच आम्ही लढणार आहोत, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष ही आमची महायुती आहे. या महायुतीतील 48 जागा खासदारकीला जिंकण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत मिशन 48 यशस्वी करण्याचा ठराव पारित करण्यात आला. तर बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची सुरुवात केली, त्या वेळेपासून शिवसेनेच्या वाढीसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. काही लोकांना त्यांचा विसर पडला असेल, पण एकनाथ शिंदे बाळासाहेबांचे विचार घेऊन काम करत आहेत. ज्यांनी शिवसेना वाढवण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम केलेले आहे, अशांना पुढच्या वर्षीपासून शिवसन्मान पुरस्कार देण्याचा ठराव पारित करण्यात आला. हे पुरस्कार शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त जाहीर होतील आणि या पुरस्काराचे वितरण शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वितरण होईल, असे 6 प्रमुख ठराव आजच्या पहिल्या सत्रामध्ये पारित करण्यात आलेले आहेत, अशी माहिती उदय सामंत यांनी दिली. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांनाच पंतप्रधान करण्याची आज आम्ही शपथ घेतलेली असून प्रचाराची यंत्रणा फार वेगवान पद्धतीने राबवून योग्य जागा वाटप आणि सर्वांना न्याय देणारा अशा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 48 लोकसभेच्या जागा कोणत्याही परिस्थितीत आम्ही जिंकू, असा विश्वास सुद्धा यावेळी महाअधिवेशनात व्यक्त करण्यात आल्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हणाले. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.